खिरीत सगळ्यात पौष्टिक आणि चवीला जबरदस्त असलेला प्रकार विचाराल तर ती म्हणजे गव्हाची खीर, आणि त्यातसुद्धा जर खपली गव्हाची खीर असेल तर मग काय सोने पे सुहागा. आज मी तुम्हाला हीच खपली गव्हाची खीर दाखवणार आहे. हा खपली गहू मार्केटमध्ये खूप इझिली अवेलेबल असतो आणि त्यातसुद्धा जर तुम्ही खिरीसाठी सांगितलात तर हा भरडलेला गहू तुम्हाला रेडीमेड मिळतो, त्याच्यामुळे काम खूप झटपट होतं. इथे मी अर्धा वाटी खपली गहू घेतलेला आहे. आता अर्ध्या वाटीची केवढी खीर होते ते तुम्ही बघालच. तो स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यात मी सहा पट पाणी घातलेलं आहे. हो, सहा पट, आणि त्याला पाच ते सहा शिट्या काढलेल्या आहेत. गहू शिजून केवढा झाला आहे हे तुम्ही बघताय. आता हा गहू मी एका कढईत ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कुकरमध्येच पुढची सगळी तयारी करू शकता. इथे अर्धा वाटी गव्हाला मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ जरा जास्त लागतो कारण गहू शिजून जास्त होतो आणि ह्या खिरीला दूधसुद्धा भरपूर लागतं, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण तुम्ही चवीनुसार आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घरी जर खपली गहू नसेल तर आपल्या साध्या गव्हाने सुद्धा ही खीर करता येते, चवीला छान लागते. आता ह्याच्यात आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी बदाम घातलेले आहेत. इथे आपल्या खिरीचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. गूळ छान वितळलेला आहे, तो छान गव्हामध्ये परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यात दूध घालायचं आहे. माझ्या नंदेनेही दिलेली टीप आहे की कधीही आधी गूळ घालायचा, तो छान शिजवून घ्यायचा आणि मग दूध घातलं की दूध फाटत नाही. गुळाच्या पदार्थात नेहमी जायफळ पावडर घालावी, त्याच्यामुळे चवीनुसार जायफळ पावडर आपण घातलेली आहे. आता वेळ आहे ती फार महत्त्वाच्या दोन वस्तूंची. पहिलं म्हणजे खोबरं. महाराष्ट्रात काही ठिकाणी सुकं खोबरं वापरलं जातं तर काही ठिकाणी ओलं खोबरं वापरलं जातं. आमच्याकडे ओलं खोबरं वापरायची पद्धत आहे. याने खिरीची चव फार सुंदर लागते. चार पाच चमचे ओलं खोबरं. आणि दुसरं म्हणजे मी कधीही खीर, हलवा हा प्रकार करताना त्यात आवर्जून मिल्क पावडर घालते. मिल्क पावडर नसेल तर एखादा पेढा असेल घरात तर तो वापरावा. त्याने ना एक वेगळी खव्याची चव आपल्या गोडाला येते, त्याने तो पदार्थ अजून छान लागतो. आता ह्या खिरीत मी एक पाव चमचा वेलची पावडर आवडीनुसार घातलेली आहे आणि आता आपण ह्याला एक छान उकळी येऊ देऊया. तुमच्या लक्षात येईल की जशी जशी उकळी येते किंवा संपूर्ण खीर झाल्यानंतर जेव्हा ती थंड होईल तेव्हा ही खीर अजून आळेल. त्याच्यामुळे मी जेव्हा तुम्हाला म्हटलं की आपला पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे त्यावेळेला तुम्ही गॅस बंद करू शकता आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही ॲक्च्युली वाढायला घ्याल त्यावेळेला दूध घालून एक उकळी काढलीत तरीसुद्धा चालण्यासारखं आहे.
घरातला गहू जर वापरून खीर करायची असेल तर रात्रभर तो भिजवून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो मिक्सरला भरडून घ्यायचा. पुढची सगळी प्रोसेस जशी आता व्हिडिओमध्ये दाखवली तशीच राहील. तुम्ही म्हणत असाल हिने अजून एकही चमचा तूप वापरलेलं नाही आहे, ह्या खिरीत तूप जात नाही की काय? तर तसं नाही आहे. खीर बनवताना जरी आपण तूप वापरलं नसलं तरी खीर खायला घेताना मात्र अगदी आवर्जून तुपाची धार त्याच्यात सोडायची आहे, कारण त्याच्यामुळे ह्या खिरीची चव आणि सुगंध द्विगुणित होणार आहे. आणि वरून तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर नक्कीच तुम्ही आवडीनुसार श्रद्धेनुसार कितीही घालू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुमच्याकडे कशी खीर केली जाते हेही सांगा. चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.